धाड येथे भव्य जनसंवाद बैठक व असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. बुलढाणा तालुक्यातील धाड जिल्हा परिषद सर्कलमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज एकतीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास भव्य जनसंवाद बैठक बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत परिसरातील नागरिक, शिवसैनिक तसेच युवकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. धाड परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध असून प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे, असा विश्वास आमदार संजय गायकवाड यांनी कार्यकर्त्यांना दिला. या जनसंवाद बैठकीस प्रामुख्याने शिवसेना जिल्हा प्रमुख ओमसिंग राजपूत, मुख्य पक्ष निरीक्षक विजय आंभोरे, आध्यात्मिक सेना प्रमुख सागर महाराज भोंडे, उपजिल्हा प्रमुख निलेश गुजर, शिवदूत तालुका प्रमुख नितीन राजपूत, किसान सेना जिल्हा प्रमुख संदीप गायकवाड, तालुका प्रमुख धनंजय बारोटे, उपजिल्हा प्रमुख अमोल शिंदे, प्रभारी तालुका प्रमुख गजानन लांडे पाटील, युवा सेना तालुका प्रमुख संदीप पालकर, उपतालुका प्रमुख मयूर पडोळ तसेच अनेक मान्यवर आणि असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी धाड, चांडोळ आणि म्हसला परिसरातील अनेक कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे.